आपण पाहत आहोत नैमिषारण्यातील हत्याहरण नावाचं ठिकाण. या स्थानाचं महात्म्य असं सांगितलेलं आहे की भगवान श्रीरामांनी ज्यावेळेस रावणाला मारलेलं होतं त्यावेळेस राम, लक्ष्मण, सीता हे तिघही जण निघाले आणि याच नैमिषारण्यातील हत्याहरण या ठिकाणी राम, लक्ष्मण, सीता या तिघांनी सुद्धा स्नान केलं होतं आणि ब्रह्महत्येसारखं महापापही त्यांनी दूर केल्याचं वर्णन आजही इथं पाहायला मिळतं. हेच ते पवित्र हत्याहरण नावाचं ठिकाण. कुठल्याही प्रकारची हत्या आपल्या हातून जर झाली तर इथे स्नान केल्यानंतर महापातक ब्रह्महत्येसारखं पापही दूर होतं अशी मान्यता आहे. एकदा तरी नैमिषारण्यातील हत्याहरण या ठिकाणी येऊन दर्शन घ्यावं आणि कृतार्थ व्हावं.